दुःख निवृत्ती सुख प्राप्तीवर एकच पर्याय जगाच्या पाठीवर आहे, त्याचं नाव देवप्राप्ती. तेणे विना जीवा सुख. जगाच्या पाठीवर एक नियम आहे, जगाच्या पाठीवर एक नियम आहे, तहानेवर पर्याय पाणी, भुकेवर पर्याय अन्न. तसं दुःख निवृत्ती सुख प्राप्तीवर एकच पर्याय, त्याचं नाव देव. तेणे विना जीवा सुख नोहे. सुख दुःखाचा संबंध जीवाशी लावला जातो, देहाशी नाही. कुणाशी? जीवाशी, देहाशी नाही. का बरं? खूप प्रमाण आहे सुख दुःख जीव भोग पावे, खूप प्रमाण. सुख दुःखाचा संबंध जीवाशी आहे, देहाशी नाही. का बरं? आत्ता एक अगरबत्तीची ठिणगी एवढासा चटका सहन होत नाही, पण असा एक काळ राहतो ठिणग्याच ठिणग्या नाही आले बरोबर. शिवाय थोड्या नाही, 7-7 मन, काही ना 9-9 मन नाही बरोबर. आता सरकारने ती सुविधा केल्यामुळे अशोकराव थोडं वाचतं सर, पण फार म्हणजे पण एक अगरबत्तीचा एवढासा विस्तवाचा विस्तव आपल्याला आत्ता सहन होत नाही, आणि त्यावेळेला विस्तवाचंच शरीर असतं महाराज. का बरं? आत्ता एक एवढासा विस्तव तक्रार करतो आपण, आणि त्यावेळेला एवढ्या विस्तवात आपण का बरं? आता त्या या देहात जीव आहे आणि त्यावेळेला त्या शरीरामध्ये जीव नसतो. मग सुखदुःखाचा भोग देहाला नाही, जीवाला आहे. म्हणून तहानेवर पर्याय पाणी, भुकेवर पर्याय अन्न, आणि दुःखमुक्ती सुखप्राप्तीवर पर्याय फक्त देव. मग असा देव आपल्या आयुष्यात आला पाहिजे. त्यासाठी एकच जन्म जगाच्या पाठीवर, त्याचं नाव माणसाचा जन्म. खूप जन्म आहे, पशु पक्षादी खूप योनी, आपण 84 लक्ष असं म्हणतो खूप, पण देव प्राप्तीचा अधिकार फक्त एका योनीला आहे, त्याचं नाव माणसाचा जन्म. देव प्राप्ती लागूनी देवे केली मनुष्य योनी नाथ.
मग असा देव मिळवण्याच्या दिशेने वाटचाल करणारा खूप समाज आहे. सगळा नाही म्हणत मी, कारण सगळा समाज कधीच एका दिशेने जात नाही, गेला नाही, जाणं शक्य नाही. आपण सहज बोलता बोलता बोलतो, पहिली माणसं चांगली होती, पण पहिली माझा असं मत आहे, पहिली तरी कुठं चवजी होती. हे नुसतं बोलणं. पहिली माणसं चांगली होती भाऊ, पहिली कवा चवजी होती रे? नाही का? कसं काय? महाराष्ट्राची राजसत्ता तुकाराम महाराजांच्या पायावर लोक ठेवत होते. छत्रपती शिवराय पाहिलं समोर जगद्गुरूंना की आपला शिरपेच सेनापतीच्या हाती द्यायचे आणि माथा चरणावरी, पायावर मस्तक ठेवत होते. ज्या काळात या महाराष्ट्रात तुकाराम महाराजांच्या पायावर मस्तक ठेवणारी राजसत्ता होती, त्याच काळामध्ये तुकोबारायांचा गाथा दगड बांधून डोहा उडवणारी माणसं होती का नव्हती? काय ताकद नाही म्हणायची, नाही का? ज्या काळात माथा पायावर ठेवत होते तुकोबाराय, आपला छत्रपती, त्याच काळात तुकोबारायांचा गाथा. तुम्ही म्हणाल, हे कसं काय सुचलं? तुकोबाराय लिहितात म्हणून सुचलं. पेरी कडू जिरे, मागे अमृत फळ. अर्कवृक्षा केळी कैसे? अर्कवृक्ष म्हणजे रुईचं झाड. रुईच्या झाडाला कशी काय केळी येतील? कडू जिरे पेरल्यावर कसं काय चांगला तांदूळ मिळेल? इच्छा चांगली आहे, पण वाटचाल सुद्धा तशी असावी लागते. देव प्राप्ती झाली पाहिजे, इच्छा चांगली आहे, पण वाटचाल सुद्धा तशी असावी लागते. माऊली म्हणतात, देव देव म्हणून व्यर्थ का फिरशी. देव प्राप्त, इच्छा चांगली, पण ती चुकीच्या मार्गाने गेलं तर देव मिळायचा नाही. आपल्या शेतामध्ये केळीचं पीक यावं, इच्छा चांगली, पण रुईची झाडं लावली तर काय उपयोग त्या इच्छेचा? महत्वाचा मुद्दा, देवच आम्ही समजून घ्यायला कमी पडतो, पडलो. रस्त्याने चालता चालता 2-4 किलोमीटर जायचं होतं, 1-2 किलोमीटर झालं, 1-2 किलोमीटर जायचं होतं. गाडीचा अंदाज घेऊन तासभर आधी घर सोडलं होतं. जुना काळ आपल्याला माहिती असेल नसेल, वैकुंठवासी बबनदादा कोकणे महाराज, सुकाळे वगैरे.